हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसं आहात तुम्ही सगळे? मस्तच असाल. आज आहे संडे आणि फंडे. आज संडेचं आम्ही ठरवलेलं आहे, हम खाएंगे डोसा. डोसा, इडली इडली नाही, बस डोसा ही. और टू बी व्हेरी ऑनेस्ट, हे काय पीठ मी नाही बनवलेलं. आम्ही अचानक ठरलेला प्लॅन असल्यामुळं आमच्या इकडे एक शॉप आहे, तिथं मिळतं. तिथून हे पीठ आणलं आणि लाईफमध्ये फर्स्ट टाईम मी असा डोसा बनवला आहे. घाबरत घाबरत, कारण डोसा उठेल की नाही सांगता येत नाही, तव्याला पण चिटकून बसू शकतो. हा माझा असा इंटरनॅशनल तवा आहे. मुद्दामच मी असा तवा काळा काळा केला आहे, कारण तो मला व्हाईट तवा मला नाही जमत, ते करपून जातं. तर मग मी देवाची प्रार्थना करत करत, हे भगवान, तर माझा डोसा एकदम मस्त झाला, पेपरसारखा. मग आधी केलेलं आहे पण शूट नव्हता घेतला, कारण मला लक्षातच आलं नाही की आपण आज शूट घ्यावं याचं पण. मग मी ऑलरेडी त्यांना खायला दिलं होतं, परत सेकंड टाईम मग घेतलं आणि शूट घ्यायचं म्हणून मग मी त्यांना विचारलं, हे कसं आहे?
कसं झालंय?
पतिदेवांना तर आमच्या खूप आवडला.
देऊ, कसं झालंय?
आणि दिविशा मॅडमला विचारलं मी, हे कसं आहे देऊ, हे कसं आहे देऊ?
देऊ, देऊ, काय खाते तू?
देऊला विचारलं हे काय, तर देऊने आता हे
चपाती.
अगं डोसा.
त्याच्यानंतर पतिदेवांचा टर्न आला. ते बोलले की मी गरमागरम बनवतो आणि तू खा.
बस बस,
अरे यापेक्षा काय सुख असणार आहे यार, स्वर्गात आहे मी, स्वर्गात.
बिघडालो.
नाही, हे नेहमीचंच असतं. माझा नवरा बिचारा फार गुणी आहे, खूप चांगला आहे. मी त्याला काही गरम गरम करून खायला दिलं की तो लगेच मग मला म्हणतो की मी करतो, तू खा.
दोन टाक, मी दोन केले नंतर.
अरे भारी वाटतं यार, I am luckiest girl, म्हणजे आहेच, ॲक्च्युली आहेच.
तेवढा म्हणजे चिटकून बसते तर पसरत नाही.
मग त्यांनी असे डोसे बनवले. त्यांनी पण हे फर्स्ट टाईम, आम्ही डोसे नाही बनवत कधी, इडली वगैरे बनवतो, बाकीच्या गोष्टी, आप्पे वगैरे, पण दीपूने पण बरोबर व्यवस्थित चांगला डोसा बनवलेला आहे. पण थोडासा चिटकला, पण ठीक आहे, झाल्यानंतर मस्त झाला. त्याने पण मला गरमागरम डोसे बनवून दिले आणि मी मस्त आस्वाद घेतला. आम्हाला काहीतरी असं चटपटीत खायचं होतं, पण म्हणलं तळलेलं नको, म्हणून मग आम्ही हा डोस्याचा प्लॅन.
फर्स्ट आहे. सुरुवात करून गेलं
त्यात माझ्या नवऱ्याचं तुम्ही ऐकाल, मी म्हणलं मला तुझं शूट घ्यायचं, त्याने मला गरम गरम डोसा आणून दिला, तर तो पळून गेला. जेव्हा त्याचा मी इतका कॉन्शियस आहे, कॅमेरा कॉन्शियस, त्यानं आणून दिला मला.
हे गरम आहे.
आणि मग ही दिवी लगेच खायला, दिवीने जास्त नाही खाल्लं.
कोणी केलं हे?
पण नंतर मी दीपूचा जेव्हा व्हिडिओ घेत होते,
देऊ, हे कोणी केलं?
व्हिडिओ काढायची गरज आहे. असंच आहे पारसा आणि तो व्हिडिओ काढतो.
माझा नवरा खूप लाजाळू आहे, कॅमेरा कॉन्शियस आहे, त्याला अजिबात आवडत नाही कॅमेऱ्यावरती यायला आणि काही बोलायला. पण तो खूप चांगला ॲक्टर आहे, खूप चांगला डान्सर आहे, खूप चांगला सिंगर आहे.
डोसा.
मला त्याच्यातलं माझ्या ते एकही मायनसमध्ये सुद्धा एकही गुण नाही. इतका सुंदर गाणी म्हणतो, इतका सुंदर डान्स करतो. मेरे को कुछ आता भी नहीं है, लेकिन कॉन्फिडेंस तो भाई इतना है कि बस हमसे अच्छा तो कोई है ही नहीं ज़िंदगी में, मतलब पूरे दुनिया में ऐसे.
पातेलं इकडे घे ना यार. त्या पातेल्याने ते डोसा स्प्रेड करतो, ते दिसतच नाहीये.
और मैं तो ऐसे मतलब अपने आप को फ्लॉन्ट करती रहती हूँ, लेकिन मेरा पति जो
दुसरं दाखवलं
अख्खा शेपच चेंज केला, तो चांगला गोल झालता.
सर्वगुण संपन्न है, वो तो कैमरे के सामने आने से ही डर जाता है बेचारा. जाने दो फिर, ऐसे सब गुनों
शेवटचा एक.
शेवटचा गोल नसतो का करायचा?
का क्या ही फ़ायदा ना, जो तुम किसी को दिखा नहीं पाओगे. और हमारे पास तो कुछ है ही नहीं, फिर भी हम ऐसे मटकते वटकते रहते हैं. चला मग या डोसा खायला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye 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 guys.